Audio Jungle.
बौद्ध परिषदेला पत्रकार बंधू दिले आहे आणि धम्मदर्शन माताजी पत्रकारांना सुरुवात करावं.
सर्व पत्रकार बंधूंना जय भीम, मंगलकामना. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे महाउपासक बस्ते साहेब, या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे विजूभाऊ मगरे, त्याचबरोबर आमचे महाउपासक सुनीलजी वाकेकर, आमचे रवींद्र भाऊ तायडे, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर गोंडाने सर, प्रकाश इंगळे, ज्यांनी ही प्रकार ही पत्रकार परिषदेचं फार मोठ्या तीन दिवसापासून नियोजन करतात, रतनकुमार साळवे निळे प्रतीक, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर आमचे संगीत म्युझियमचे दांडगे साहेब जोगेंद्र तायडे, अनिकेत वहाळ, सुधाकर उमाडे, आमच्या महिला मंडळ अनिताताई हुराडे, आमचे दानदाते गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून जे जोडलेले आहेत असे आमचे लव्हाडे साहेब, त्याचबरोबर आमच्या काकडे मॅडम, जोरे मॅडम, आमच्या दांडगे मॅडम, आमच्या सर्व महिला मंडळ, आपल्या सर्वांना आम्ही मंगलकामना करतो, शुभकामना करतो. खरं तर आज या औरंगाबाद शहरामध्ये आपण नवीन इतिहास घडवत आहोत. या जागतिक परिषदेमध्ये सत्तर वर्षानंतर प्रथमतः भारतात ही जागतिक परिषद आपण घेत आहोत. प्रियजन, ही जागतिक परिषद याचा अर्थ असा आहे की एकोणीसशे चौपन्न मध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आमचे गोयंका गुरुजी भदंत आनंद कौसल्यायन भारतामधून भारताचे प्रतिनिधी म्हणून ब्रह्मदेशात अर्थात रंगून शहरामध्ये जी जागतिक परिषद झाली होती, सहावी संगीती झाली होती, त्या संगीतीमध्ये भारतातील प्रतिनिधी म्हणून हे उपस्थित होते. ज्या जागतिक संगीतीमध्ये बाबासाहेब उपस्थित असताना बाबासाहेबांनी तिथून आल्यानंतर एकोणीस चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर या शहरामध्ये नऊ कोटी जनतेला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि धम्मयान आपल्या या जगात सुरुवात झाली. त्या एकोणीसशे चौपन्नच्या जागतिक धम्मसंगीतीचा प्रतिकृती म्हणून आपण विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी जटवाडा रोड लेणी परिसर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आपण ज्या बाबासाहेबांनी एकोणीसशे चौपन्न मध्ये त्या संगीतीचं मनन चिंतन करून या भारत देशामध्ये परत धम्मयान सुरुवात केली, त्या धम्मयानला कुठेतरी खीण लागत आहे.
एक निराशा येत आहे आणि म्हणून आम्ही गेल्या एक वर्षापासून या जागतिक धम्म परिषदेची आपण तयारी करत आहोत. या जागतिक परिषदेचा उद्देश असा आहे की या समाजामध्ये सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यक वैद्यकीय आणि उद्योजक ही प्रगती व्हावी आणि प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा संदेश हा पोचावा, हा सम्यक उद्देश या जागतिक परिषदेचा आहे. या जागतिक परिषदेमध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू आम्ही बोलवणार आहोत. सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत आणि या जागतिक परिषदेमध्ये सर्व समाजामध्ये समता निर्माण व्हावी, बंधुत्व निर्माण व्हावी, करुणा निर्माण व्हावी आणि प्रेम निर्माण व्हावं. या देशामध्ये जगाला बुद्ध हवा आहे हे वातावरण धम्मयान परत निर्माण व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेचा दुसरा अर्थ असा आहे की समाजामध्ये माणसाने कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी माणसाने कसं मरावं म्हणजेच बुद्ध धम्म आहे. बुद्ध धम्म कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, कोणा लिंगाचा नव्हे, तर बौद्ध धर्म हा माणसाने माणसासोबत कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी कसं मरावं हा एकमेव धम्म आहे की जगातली नीतिमत्ता आपल्याला शिकवते आणि ती नीतिमत्ता या जगातली ढसळत आहे की पुनरुत्ती निर्माण व्हावी आणि बाबासाहेबांचं धम्मयान पुनरुत्ती चालू व्हावं यासाठी आपण <coughs> ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेला अंदाजे पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी आपण बोलवत आहोत. त्याचबरोबर या जागतिक परिषदेमध्ये पूर्ण संपूर्ण भारतामधील जे पालीचे विद्वान आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, लेखक आहेत, कथाकार आहेत, या सर्व उपासका उपासिकांना आम्ही निमंत्रित करत आहोत. काही लोकांना निमंत्रण दिलेलं आहे, काही लोकांना बाकी आहे. औरंगाबाद शहरातील पूर्ण राजकीय जे काही स्तरावरती आहेत, मग खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, ग्राउंड लेवलला राजकीय पुढारी असतील, सर्वांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत. या जागतिक परिषदेचं आव्हान एवढंच आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला एवढंच आव्हान करतोय की सर्वांनी ही जागतिक परिषद आपली आहे, आपण या जागतिक परिषदेला स्वइच्छेने सहभागी व्हावं असे आम्ही सर्वांना आवाहन करून या परिषदेसाठी महाराष्ट्रातील पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी येत आहेत. मी सर्व बौद्ध भिक्खुनी भिक्खूंच्या धम्मदेशनेचा लाभ आपल्या सर्व महाराष्ट्रातील, भारतातील लोकांना व्हावा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
साधू साधू साधू.
मी बसून बोलतो, ठीक आहे?
Yes sir, yes.
Thank you. वंदनीय आर्याजी, धम्मदर्शनाजी, सर्व पत्रकार बंधू, आपण आज या भीमटेकडीवरती जमा झालेले आहात. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की जागतिक स्तरावरची सत्तर वर्षानंतर ही भारतात अगदी मोठ्या स्वरूपात छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या बाबासाहेबांच्या कर्मभूमीत तथागतांच्या वेरूळ आणि अजंठा या ठिकाणी असलेल्या जगप्रसिद्ध ऐतिहासिक लेण्यांच्या परिसरामध्ये ही धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या धम्म परिषदेचं जे टायटल आहे ते साधारणपणे अजून एक महिन्यापर्यंत धम्म परिषद असं असेल. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की पहिली जी धम्मसंगीती महाकाश्यप यांनी बोलवली होती त्या धम्मसंगीतीचं कारण असं होतं की ज्या वेळेला तथागतांचं महापरिनिर्वाण झालं तर त्यावेळेला महाकाश्यप आणि त्यांच्यावर असणारे पाचशे भिक्खू काही योजनं दूर होती आणि तथागतांच्या अंतिम संस्कारासाठी ते तिकडे कुशीनाराकडे येत होते. त्याच वेळेला त्यांच्यापर्यंत जेव्हा निरोप पोहोचला तर त्यावेळेला तथागतांचं महापरिनिर्वाण झालं असं एका वाटसरूने त्यांना सांगितलं आणि त्याच वेळेला सुभद्र नावाच्या एका भिक्खूनं अपशब्द उच्चारले होते की बरं झालं आता आम्हाला कोणाचा धाक राहणार नाही, आम्हाला आता कोणी बोलणार नाही, हे कर, हे करू नको, तेच कर, तसंच कर असं कोणी म्हणणार राहिलं नाही, आता आपण स्वैर आहोत आणि आपल्याला आता स्वैराचाराने वागता येईल. ही गोष्ट लक्षात घेतल्यानंतर महाकाश्यपांनी तत्काळ विचार केला आणि तथागतांचे जे विचार आहेत ते विचार जनसामान्यांपर्यंत जर पोहोचवायचे असतील तर अनावश्यकरित्या अशा प्रकारचे जे भिक्खू आहेत ते त्याच्यामध्ये कारण नसताना उपद्रव निर्माण करतील आणि भेसळ करून तथागतांचे जे मूळ विचार आहेत ते जनसामान्यांपर्यंत पोहोचणार नाहीत. म्हणून तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर महाकाश्यपांनी पहिली धम्मसंगीती बोलवली आणि त्या धम्मसंगतीमध्ये उपस्थित असणाऱ्या भिक्खूंच्यासाठी अशी अट होती की ते अरहंत असले पाहिजेत आणि एकूण पाचशे अरहंत भिक्खूंना त्या धम्म परिषदेमध्ये सहभाग नोंदवायचा होता. त्याचं कारण असं होतं की अरहंत भिक्खू कुठलीही गोष्ट जेव्हा सांगेल तेव्हा ती जशी आहे तशी सांगेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ किंवा खोटेपणा करणार नाही आणि म्हणून केवळ अरहंत भिक्खूंना बोलवून ती धम्मसंगती बोलवली. परंतु त्या धम्मसंगतीमध्ये चारशे नव्याण्णव भिक्खू उपस्थित झाले आणि तथागतांच्या सानिध्यात पंचवीस वर्षांचा सहवास असलेले भिक्खू आनंद हे तोपर्यंत अरहंत झालेले नव्हते.
आणि म्हणून त्यांना त्या धम्मसंगीतीमध्ये बसण्यासाठी तोपर्यंत परवानगी नव्हती. आणि मग महाकाश्यपांनी ज्या वेळेला ज्या ज्या लोकांनी तथागतांच्या सहवासात राहून तथागतांची वाणी ऐकलेली आणि त्यांना ती मुखोद्गत झालेली आहे ती तशीच मांडावी, मग त्यावेळेला उपाली आहे. परंतु आनंद हा नेहमी तथागतांचा सेवक म्हणून राहिला, शेजारी म्हणून राहिला, बंधू होता, परंतु तरी सुद्धा तथागतांच्या सावलीसारखा तथागतांबरोबर राहिला. म्हणून आनंदांना जेवढं माहिती होतं तेवढं इतर कोणाला माहिती असणं कदाचित शक्य नसेल असाही विचार आला. आणि मग त्यावेळेला आनंदांना सांगितलं की आनंद अजून अरंत नाही आहे, परंतु आनंद तथागतांच्या नेहमी सानिध्यात होते आणि त्यामुळे आनंदांना असं वाटलं होतं की मला अरंत व्हायला किती वेळ लागतो, अगदी दहा मिनिटं सुद्धा ध्यानासाठी बसलो तरी मी अरंत होईल. ही एक न कळत अहंकाराची जी तार आहे ती आनंदाच्या मनात छेडली गेली होती. आनंद ध्यानाला बसले, बराच वेळ झाला, आनंद येत नाहीत म्हणून पुन्हा पुन्हा ती काही मिनिटांनी पुढे जशी आपली परिषद आहे त्या परिषदेसाठी कोणीतरी महत्वाचं येतं म्हणून थांबतोय, कोणीतरी महत्वाचं येतं म्हणून थांबतोय, अशा पद्धतीने आनंद येत नाहीत म्हणून ही परिषद पुढे पुढे चालली, संगीती पुढे पुढे चालली आहे. आनंद अरंत होत नाही आणि आनंदांना प्रश्न पडलाय की मी तथागतांच्या कायम सानिध्यात राहिलो, कायम बरोबर राहिलो, मला सगळं काही माहिती आहे, तथागत जे जे बोलले ते सगळं मुखोद्गत आहे, असं असताना सुद्धा केवळ एक कणभराची जी अहमभाव जो त्यांच्या मनात उभा राहिला होता त्यामुळे तथा आनंद अरंत होत नव्हते. आणि नंतर अक्षरशः अशी वेळ आली की आनंदाला वाटलं की आता आता मी अरंत होत नाही, आता मी अरंत होत नाही, म्हणून मी आता थोडी विश्रांती घेतो, थोडी निद्रा घेतो आणि नंतर उठून प्रयत्न करतो. ज्या मिनिटाला, ज्या क्षणाला आनंदाच्या मनातली ही अहंकाराची तार तुटली त्याच क्षणाला आनंद अरंत झाले आणि त्या धम्मसंगीतीला ते उपस्थित झाले. आणि धम्मसंगीतीमध्ये अरंत भिक्खू असतात त्यावेळेला तथागतांच्या मनात आला असता पाचशे काय हजार सुद्धा अरंत भिक्खू त्यांना त्या ठिकाणी उपस्थित झाले असते, ते त्या ठिकाणी हजर झाले असते. परंतु आपल्याला कल्पना आहे की तथागतांच्या काळामध्ये हजारोने हजारोने लोक अरंत होत होते आणि म्हणून तथागतांच्या काळात अरंत लोकांची कमी नव्हती.
बसा बस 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 बस.
त्याच पद्धतीने बंधूंनो, आपल्याला कल्पना आहे की धम्मसंगीती बोलवायची असेल तर त्यासाठी त्या धम्मसंगीतीमध्ये एक तरी अरंत भिक्खूचं उपस्थित असणं आवश्यक असतं.
किती गेला?
आणि म्हणून आम्हाला पूर्णपणे माहिती मिळालेली आहे की आता सध्या जागतिक स्तरावर बांगलादेश येथे अनंत भिक्खू आहेत. त्या भिक्खूंशी आम्ही संपर्क करणार आहोत. त्यांना आम्ही या आत्ता जे आपल्यासमोर धम्म परिषद असं नाव आहे त्यांची आम्हाला परवानगी, त्यांचा होकार कळाल्याबरोबर आम्ही या परिषदेचं रूपांतर धम्मसंगीतीमध्ये, अर्थात ती जागतिक स्तरावरची सातवी धम्मसंगीती असेल असं आम्ही निश्चितपणे जाहीर करू शकतो. या धम्मसंगीतीचं किंवा धम्म परिषदेचं वैशिष्ट्य असं असणार आहे की आपण आता सगळेजण जाणून आहात की आता भारतामध्ये जी परिस्थिती आहे धर्माच्या नावावरती धर्माचे जे ठेकेदार आहेत ते ज्या पद्धतीने त्यांचं काम करत आहेत आणि धर्माच्या त्यांना जो ज्या पद्धतीचा उदोउदो चाललेला आहे, म्हणजे आपल्याला दूर नको जायला, आपल्याला राम मंदिराचा जरी प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आला तर बाबरी मशीद पाडली आणि तिथे राम मंदिर उभं केलं, परंतु मशीद पाडली आणि तिथून पाच किलोमीटर अंतरावरती राम मंदिर उभारलं. परंतु हे सगळं धर्माच्या नावावरती जे केलेलं आहे आणि तथागतांच्या मूळ धम्मामध्ये ज्या पद्धतीने भेसळ करण्यात आलेली आहे, आणि म्हणूनच बाबासाहेब म्हणायचे की माझं पहिलं आणि नंतरचं, म्हणजे माझं पहिलं स्टेटमेंट आणि नंतरचं स्टेटमेंट, त्यातील नंतरचं स्टेटमेंट ग्राह्य धरावं, कारण ते पूर्ण अभ्यासाअंती आलेलं असेल. आणि म्हणून बाबासाहेबांनी <clears throat> नंतरच्या स्टेटमेंटला प्राधान्य दिलेलं आहे. या धम्माच्या अनुषंगाने आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मंदिर मंदिर म्हणून ज्या ज्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे त्या प्रत्येक ठिकाणी बुद्धांचे अवशेष मिळून आलेले आहेत. म्हणजेच ज्या या भारत देशामध्ये या जम्बू द्वीपामध्ये ज्या ज्या बौद्ध राजांनी राज्य केलं त्या बौद्ध राजांनी अनेक स्तूप, म्हणजे आपल्याला माहिती आहे चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप उभारलेत आणि त्या चौऱ्याऐंशी हजार स्तूपाच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. त्याचबरोबर आपल्याला हेही माहिती आहे की पुष्यमित्र शुंगाने या देशातून हा जो धम्म आहे हा देशाच्या बाहेर घालवला. अनेक भिक्खूंच्या म्हणजे माणी कापून टाकल्यात, मुंडके उडवून दिलेत आणि मान कापून आणणाऱ्याला अनेक सोन्याच्या त्यांनी मुद्रा दिल्यात. अशा पद्धतीने या पुष्यमित्र शुंगाने जे कार्य केलं, धम्म काही काळ या देशातनं बाहेर गेला. परंतु परमपूज्य बोधिसत्व महामानव युगंधर विश्वरत्न ज्ञानसागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सत्यनारायणजी गोयंका यांच्या महत् प्रयासाने ज्या सहाव्या धम्मसंगीतीला, नेपाळमध्ये झालेल्या धम्मसंगीतीला हे दोघेही महानुभाव उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख भूमिका परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि त्यामुळे त्या धम्मसंगीतीला त्यांनी ज्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनामुळे हा धम्म जो आहे तो जगभर ज्या पद्धतीने विस्तारला, प्रसार पावला, त्याचमुळे आपल्याला आपण भारतामध्ये पूर्वी भारतामध्ये अक्षरशः भारतामध्ये परमपूज्य बोधिसत्व महामानवांना ज्यावेळेला धम्मदीक्षा घ्यायची होती त्यावेळेला वाणवा होता, म्हणजे बौद्ध भिक्खू मिळत नव्हते.
महिला मंडळ
एक एक मिनिटात संपतो, एकच मिनिटात संपतो, तुम्हाला कल्पना.
एक एक मिनिटात सांगतो.
तुम्ही इकडून या मामा, ते पत्रकारांना बसू द्या, तुम्ही समोरून या.
तर या ठिकाणी मला कल्पना आहे की मी हा जो विस्तार केवळ एवढ्यासाठी सांगितला की आपल्या या कार्यक्रमासाठी जे महत्वाची मंडळी आहेत ते येणं बाकी होतं, म्हणजे आदरणीय ससो येणं बाकी होतं, आदरणीय मगरे सर येणं बाकी होतं, त्याच्यामुळेच केवळ हा आपण टाइम किलिंग प्रोसेसमध्ये हा मुद्दा टाकला होता. आणि हा तुमच्यासाठी तेवढा वेळ.
तुमच्यासाठी थांबलेले आहेत.
It was.